लव्ह स्टोरी ॲट बुधवार पेठ, प्रकरण दोन. ए भाई, ए, ए ऊपर का मंजिला अभी बंद है, तू नीचे की कोई आइटम सिलेक्ट कर, चल नीचे आ, नीचे आ. अरे नहीं, मुझे कुछ करना नहीं, सिर्फ दो मिनट बात तो करने दे. बात करना है? हाँ, किससे? हाँ, कायकू? और नाम क्या है तेरा? पुलिस वाला है क्या तू? हाँ, चल ना निकल, चल चल अभी निकल चल. देख अभी किसी से बात करने का टाइम नहीं, फटाक से निकल, चल निकल चल. असं म्हणत डोळ्यात सुरमा पेरलेला लाल दाढीवाला तगडा माणूस गजाला मागं ढकलू लागला. तोच अम्मानं गॅलरीतून खाली पाहिलं आणि म्हणाली, ए अब्दुल, क्या सुबह सुबह चिल्लम चिल्ली कर लेला है? हाँ, क्या चल रहा है? अरे देखना अम्मा, ये कबूतर बोल रहा है कि कुछ करने का नहीं, सिर्फ बोलने का है. अब्दुल असं म्हणाला तसं अम्मानं डोळे निरखून वाकून पाहिलं. गजानं तिला हात केला तसा अम्मानं त्याला वर सोडण्याचा इशारा केला. संशयाच्या नजरेनं बघत अब्दुलनं जिन्याच्या जाळीचं गेट खोललं. अंधारातून पायऱ्यांचा अंदाज घेत घेत गजा वरती गेला. वर अजून एक गेट होतं. तिथल्या गेटचं कुलूप एका सातफुटी माणसानं उघडलं. त्यानंतर दरवाजाच्या तीन कड्या आणि कुलूप उघडलं आणि आत येण्याचा इशारा केला. काल रात्री ज्या ठिकाणी एवढा कल्ला होता तो परिसर सकाळ सकाळ एकदम सामसूम होता. गजानं चौफेर नजर फिरवली. शहाबादी फरशीचा तो संपूर्ण मजला मोकळा. कोपऱ्यातल्या सोफ्यावर अम्मा बसलेली. तिने पाण्याची बाटली तोंडाला लावत गुळणा केला आणि म्हणाली, देख, रात का रेट दो सौ था, अभी सब लड़की सोए लिए, अरे उठाना पड़ेगा उनको, तो अभी कोई भी तेरे को चाहिए तो चार सौ लगेगा, चार सौ. चारशे रुपये ऐकून गजा चपापला. अरे अम्मा, कुछ करने का नहीं, सिर्फ बात करने का है, उसका चार सौ. तशी अम्मा भुवयांचा आकडा करत म्हणाली, देख, बात करने का हो या खेलने का हो, लड़की लोग की नींद तो हराम होगी ना. तो गजानं अस्वस्थपणे पाकिट पाहिलं. फोटो डेव्हलप करायला टाकले होते, त्यालाही पैसे लागणार होते. नाराजीतच त्याने इकडे तिकडे पाहिलं. तो माघारी निघणार तोच अम्मा म्हणाली, अच्छा सुन, ठीक है चल दे दो सौ दे, हाँ, लेकिन सिर्फ पांच मिनट बात करना, हाथ भी नहीं लगाना. हाँ हाँ, मैं हाथ भी नहीं लगाएगा अम्मा. अम्मानं हात पुढे केला तशा पाकिटातल्या दोन शंभरच्या नोटा काढून गजानं अम्माच्या हातात दिल्या आणि म्हणाला, खुशबू. अम्मानं नोटा ब्लाऊजमध्ये ठेवल्या आणि समोरच्या सातफुटी माणसाकडे पाहत म्हणाली, ए जग्गा, ऊपर के माले पे खुशबू सोएली है, उसको उठा के ला जा. जग्गानं मान डोलवली आणि वर निघून गेला. अम्मानं गजाकडे पाहिलं आणि जागेवरून उठत म्हणाली, इधर कुर्सी पे बैठ के बात करना, हाँ, किसी भी रूम में नहीं जाने का, हाँ.
गजानं होकारार्थी मान डोलवली आणि खाली बघत तो खुर्चीवर बसला. गजाची नजर समोरच्या खिडकीकडे गेली. तिथे मनी प्लांट लावलेला, चांगला बहरला होता, अगदी हिरवागार. गजा उठला आणि त्या मनी प्लांट जवळ गेला. खिडकीतून थंडगार वाऱ्याची झुळूक आली तसं गजाला एकदम प्रसन्न वाटलं. त्याने खिडकीतून खाली डोकावलं. चांगलं उजाडलं होतं. रस्त्यावरून वाहतूक चालू झाली होती. रात्री रस्ता झोपला होता, माडी जागी होती. आता माडी झोपली होती आणि रस्ता जागा, असा विचार गजाच्या डोक्यात आला तसा तो स्वतःशीच हसला. तोच त्याला पाठीमागे कसली तरी हालचाल जाणवली. त्यानं मागे वळून पाहिलं तर जिन्यातून खुशबू आलेली. तिच्या अंगावर गाऊन होता, रात्रीची साडी नव्हती. झोपेतून उठलेली, तरीही तेवढीच सुंदर जेवढी रात्री दिसत होती. काहीच मेकअप नव्हता तरीही तेवढीच गोड जेवढी रात्री दिसत होती. गजाला बघताच तिच्या ओठांवर तेवढं स्मित आलं जेवढं रात्री होतं. गजाजवळ येत म्हणाली, तू इतके सकाळी कसा काय आला? तशी गजानं तिच्यासमोर पिशवी धरली, पण क्षणात त्याची नजर जग्गावर गेली. गंभीर आणि दगडासारख्या मख्ख चेहऱ्यानं जग्गा त्या दोघांकडे पाहत होता. तसा गजा म्हणाला, आपण त्या कोपऱ्यात बसायचं का? खुशबूला बरोबर अंदाज आला. तिनेही जग्गाकडे पाहिलं आणि गजाला होकार देत दोघंही कोपऱ्यात बसायला निघाले. जाता जाता गजाचं लक्ष दार उघडं असलेल्या एका खोलीकडे गेलं. सिंगल बेड, त्यावर मेनसटलेली चादर, शेजारच्या स्टुलावर nail paint, lipstick, powder, mobile, टिकल्या, कानातल्या रिंगा, पाण्याची बाटली, मोगऱ्याचा गजरा आणि
Sample complete. Ready to continue?